हॅलो, तर मित्रांनो, आता आपण जातो गिरोबाच्या मंदिरात, जा आमचा नांदरुख गावचा ग्राम दैवत. अगोदर पण माझ्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलात, पण आता आम्ही गावात गेले तर म्हटलं आपण भेट देऊन येऊया. प्रत्येक वेळा जेव्हा जेव्हा गावात येते तेव्हा मी जातेच मंदिरात त्या, आणि तिकडे मंदिरात गेल्यावरती एकदम शांत वाटतं एकदम, आणखी हवा मस्त असता, पूर्ण वातावरण छान आहे. आणि आता पावसात तर आता तलाव भरला पूर्ण, आणखी तलावात हे असतात कमळा असतात. तर आता कमळात काय माहीत नाही, बघूया गेल्यावर दिसतेत. पण एकंदरीत ना मंदिरात गेल्यावरती खूप छान वाटतं. तर मी लय काय माका जाम आवडतं जाऊ. तर आता मी त्याच्याकडे जात आहे, कारण माका परत संध्याकाळी मुंबईत जायचं असल्या कारणामुळे म्हटलं आपण भेट देऊन येऊया आणि त्याची छोटीशी एक व्हिडिओ पण करू, जेणेकरून सगळ्यांकाच बघूक मिळत आपल्या गिरोबा मंदिराचा व्हिडिओ आणि की सध्या वात पावसाळ्यात कसं हा ते. तर आता मी जाते, बाईक घेऊन जाते, चलत जाऊ काय हरकत नव्हती, पण आता बारा साडेबारा वाजले, जाऊन येऊ परत लेट होतं आणखी म्हणून म्हटलं गाडी पण होती, सो गाडीने जाते मी आता. आता रस्तो पण केल्याने या यावर्षी मस्त, पहिल्यांदा रस्त्याची पूर्ण वाट लागलेली, परंतु आता सरकारात काहीतरी जाग गेली आणखी त्यांनी केल्याने, त्याच्यामुळे गाडी घेऊन जाऊ बरं वाटतं. हे बघा, ह्यो रस्तो केल्याने आता रस्तो छान आहे, तर पूर्ण म्हणजे इच्छा नाही व्हायची गाडी घेऊन, गाडीची पूर्ण वाट लागायची, पूर्ण खडखड खडखड खड. पण आता रस्तो खूप छान केल्याने आणखी आता पावसामुळे दोन्ही पण बाजू रस्त्याच्या हिरवीगार झाडात जंगल, बरं वाटतं आणि हवा पण थंडगार, एकंदरीत पूर्ण वातावरण खूप छान आहे. आणि मित्रांनो, जो आमचा गिरोबा मंदिर आहे ना, ते असा एका सेंटरला, जेणेकरून जो आमचं गाव असा नांदरुख गाव असा आणि ज्याच्यामध्ये बारा वाड्या असत, ते सगळ्यांसाठी साधारणतः अंतर सेमच पडतं. त्या कारणामुळे आणखी आजूबाजू कोणाची घरं असल्या कारणामुळे मंदिरचा जे एक व्ह्यू आहे ना ते खूप छान आहे. बाजूका तळा असा, विहीर असा, पांडवकालीन विहीर असा, जी पांडवांचे काळात त्यांनी ती खणली असं त्याचा इतिहास असा. तर एकंदरीत ते मंदिर जे आहे ते खूप पुरातन मंदिर असा आणखी जागृत मंदिर असा. भरपूर लोक म्हणा किंवा जे भाविक असतात ते येतात. सोमवारचा शंकराचा म्हणजे पिंडी आहे, त्याच्यामुळे सोमवारची जास्त गर्दी असता बहुतांश वेळा. आणखी नोव्हेंबरमध्ये जत्रा असता आमच्या मंदिराची, त्याच्यामुळे भरपूर गर्दी असता. तर हे तुम्ही बघू शकता, रस्ता खूप छान आहे. आणि इकडे आमच्या बाजू स्मशान आहे आमच्या पलीकडच्या वाडीचा, नांदरुख गावाचा. तर एकंदरीत खूप छान वाटतं वातावरण पावसात. आज दिवसभर पाऊस नाही पडला, त्याच्यामुळे रस्ते तुमका हे सुके दिसतील. ते बघा, वरतून ट्रक येत आहे, सावकाश.
हे बघा, हे असं आमचं मंदिर श्रीदेव गीरोबा प्रसन्न. आणि ह्यो रस्तो आता त्यांनी सिमेंटचो केलेलो हा, खूप मस्त. कारण पहिल्यांदा इथे ऍक्च्युली ना काय व्हायचं, खड्डे पडायचे, रस्तो टिकायचो नाही. म्हणून आता ह्या वर्षी थोडं डांबरीकरण केल्याने आणि ह्यो मधलो थोडं पॅच असा तो सिमेंटचो केल्याने, त्याच्यामुळे छान. हे बघा, हे तलाव मी बोला होतो इथे, हे तलाव. तर अगोदर आपण जाऊन मंदिरात देवाचं दर्शन करूया, नंतर मग तुमका मी आजूबाजूचा परिसर दाखवते. ही ग- देवळाच्या मागे जी कमान आहे ती कमान आहे, त्या साईडला एक आहे आणि मंदिराच्या समोर पण एक आहे. ही मागची बाजू आहे मंदिराची आणि हे तलाव आहे. तर अगोदर आपण, अरे आपली फुलं आणखी अगरबत्ती रवली गाडीच्या डिक्कीमध्ये. तर वाजले बारा साडेबारा, तर माका वाटत नाही कोण मंदिरात असतील पुजारी वगैरे. पण परिसर बघा एकदम मस्त स्वच्छ. आणखी हे पिंपळाचं झाड आहे बघा, भरपूर जुना, भरपूर जुना, म्हणजे किती शंभर दीडशे वर्ष होऊन गेली असतील बहुतेक. मंदिराचा दरवाजा बंद म्हणजे कोण नाही. आता आपण जाऊन दरवाजा ओपन करून दर्शन घेऊया आणि की थोडं थांबून निघूया. हे बघा, इथे दरवर्षी जे नाटक होता दशावतारी ते इथे होता. आणि हे आपलं एंट्रन्स आहे. जय गीरोबा. तर दर्शन घेऊन झालेला असा मी तुमका आतमधलो भाग दाखवतोय. खूप जुना मंदिर आहे, त्याचा तुम्ही हे बघू शकतास. हे जे लाकडी काम केलेलं असा, हे जे डिझाईन हे खूप जुनी आहे, तुम्ही बघू शकतास. त्यावेळेचं हे कोरीव काम आणि हे जे मोठमोठे लाकडी झाडं आहेत, म्हणजे जे लाकडाचे जे मोठमोठे वाशे म्हणा किंवा हे लाकूड आहे ते खूप जुन्या काळातलं लाकूड आहे. हे बघा, त्याच्या कारणामुळे हे मंदिर खूप जुनं मंदिर आहे. आणि ह्या साईडने दरवाजा आहे एक, ज्यातून आपण बाहेर पडू शकतो ह्या साईडने. आणि हो चार खांबातलं त्यांचं गाभारो खूप मस्त वाटतं. इलावरती शांतता, हवा एकदम, म्हणजे इथे फॅनची गरज नाही. तुमका आवाज येत असतो बघा या पिंपळाच्या झाडाचा. परिसर एकदम मस्त आणि पावसाचे दिवस असल्या कारणाने तर अजूनच छान आहे. इथे नाटक असतं दरवर्षी नोव्हेंबरमध्ये झैकालो असता. आणि ही ती मंदिर जी की पांडवकालीन मन जी विहीर असा ती ही विहीर, त्याच्यामध्ये कोण पण आतमध्ये उतरू नये म्हणून ह्यांनी वरती असा गेटसारखा केलेला, बंद केलेला ते. ह्या पाणी याच्यात मित्रांनो वर्षाचे बारा महिने पाणी असतं. नांदरुख गावात थोडंसं पाण्याचं दुष्काळ असतं म्हणा, पण ह्या विहिरीत वर्षाचे बारा महिने पाणी असतं. आणि हे तलाव इथे छोटी छोटी मंदिरं आहेत, जे अशी म्हणतात की जे इथे पहिल्यांदा होते जुने लोक, त्यांनी आपल्या वडिलांच्या आजोबांच्या स्मरणार्थ वगैरे अशी बांधून ठेवलेली आहेत. त्याच्या मागचं काय कारण माहीत नाही. हे मंदिराचा मित्रांनो इतिहास पण आहे, पण मला तेवढा ज्ञात नाही आहे तो हा इतिहास, नाही तर मी तुम्हाला सांगू शकलो असतो. पाणी बघा एकदम निवळा, पूर्ण तळ दिसता पाण्याचं. आणि याच्यात कमळा असतात. हे बघा, हे तुम्ही बघू शकता, ते ना पानं अजून येऊक नाहीत. मासे, कासव, घनस, नंतर कबूतर पण असतात. कबूतर नाही करा, बदका असतात. हे बघा, छान वाटतं. कोण नाही मंदिरात. आता आपण दर्शन घेतलं, दरवाजा बंद करून आता आपण घरी जाऊया. ती बघा, ती एक कमान आपली जी आमची वाडी हा, पलीकडची वाडी जी पालखी घेऊन येतो आम्ही, ह्या रोडने येतो. हे तुम्ही बघू शकता, ती कमान दिसता ना त्या मार्ग आहे. आणि इकडे ह्या देवळाच्या पलीकडे त्या साईडला स्मशानभूमी आहे आमची. जय गीरोबा. दरवाजा बंद करून जाऊया. तर मंदिरात येऊन खूप छान वाटलं, हवा सुटली आहे मस्तपैकी. आणखी मित्रांनो, ह्या मंदिर खूप जुना असल्या कारणामुळे ह्याच्या मागे इतिहास पण असतलोच. तर माका तेवढो इतिहास माहीत नाही. नक्कीच मी नेक्स्ट व्हिडिओ तयार करेन आणि त्याबद्दल ह्या मंदिराचा इतिहास काय असा तो जाणून घेऊन तुमका मी तो व्हिडिओ टाकेन, जेणेकरून तुमका पण समजेल. हे बघा, हे इथे तुम्ही माझ्या मागे बघू शकता, इथे पहिले जुने मंदिरात देव होते, ते म्हण ते देव आता इथे का ठेवले आहेत, तिथे तिथून का हटवले आणि इथे का ठेवले, त्याच्या मागचा पण इतिहास आहे. तर हे सगळा जो इतिहास आहे तो मी नक्कीच जे जाणकार असतील आपल्या वाडीमध्ये जाणकार आहेत मंडळी, त्यांना थोडाफार माहीत आहेच, तर त्यांच्याकडून मी तो हा इतिहास जाणून घेऊन त्याच्यावरती मी एक व्हिडिओ तयार करेन. एकंदरीत खूप मस्त वाटतं, भरपूर पर्यटक येतात असे. आणखी सोमवारची जरा गर्दी असता, कारण अर्थातच शंकराचं मंदिर असल्या कारणामुळे गर्दी असता. तर खूप मस्त वाटलं. आता व्हिडिओ नक्कीच सगळ्यांना आवडत, कारण जे नांदरूक गावातले जे लोक बघतले त्यांना नक्कीच आवडतलो, कारण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून त्यांना त्यांच्या देवाचं दर्शन झालं, ते बघू शकले ह्या व्हिडिओच्या माध्यमातून. तर नक्कीच सगळ्यांकाच आवडत, कारण हे खूप जुनी मंदिरं आहेत. आता जी मंदिरं आहेत ना ते प्लॅस्टरची वगैरे आहेत, ज्याच्यावरती कॉन्क्रीटचं छप्पर असतं, परंतु हे कौलारू छप्पर आहे. आणखी हे असंच ठेवावं, कारण जी मंदिराचा जे एक लुक असा ना तो ह्या अशाच स्ट्रक्चरने खूप छान वाटतं, कौलाचं वगैरे, आणि खूप शांतता वाटतं. तर नक्कीच व्हिडिओ आवडत सगळ्यांका, लाईक करा आणि की व्हिडिओ कसं वाटलं हे कमेंट करून सांगा. तर आपण भेटू आता पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.